पंढरपूरची श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती तात्काळ बरखास्त करावी तसेच अनाधिकृतपणे बी व्ही जी कंपनीला दिलेला ठेका रद्द करावा या मागणीसाठी आज दत्ता काळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मंदिरे समितीच्या आषाढी नियोजनाच्या बैठकीत गोंधळ घातला काही दिवसापूर्वी काळे हे मंदिरातील गैरव्यवहाराबाबत उपोषणास बसले होते यानंतर आता मंदिर समिती बरखास्तीसाठी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत गोंधळ घालण्यात आला यावेळी मंदिर समिती बरखास्त करा आशा बीवीजी कंपनीचा ठेका रद्द करा अशा घोषणा देण्यात आल्या लोक आहे तुम्ही इथं कुशल कुशल माझी सैनिक तुम्ही आमच्या शनी म्हणजे आपण मग इकडं म्हणजे काय तुम्ही हे करताना तुम्ही हे करताना तुम्ही ह्याच्यात तुळजापूरच्या दर्जा केले मागच्या वेळेच आपल्या हे काय आहे मागच्या ज्या बीबीजी कंपनीनं तुमची नसताना वर्क ऑर्डर नसताना त्यानं मनमानी कारभार केला ग्राउंड घेतलं आमच्या माता बहिणीला सोळाशे मीटर पळवलं सगळं केलं ज्या व्यक्तीनं ग्राउंड घेतलं त्याचं नाव आहे विकास माने ही त्यांना जाहिरात काढलेली त्याच्यावर गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये फ्रॉड केस झाली असं डुप्लिकेट कॅम्प उभा केला तिथं एक महिना ही तिथले पुरावे पूर्वी मंदिर समिती बरखास्त व्हावी आणि बीविजी कंपनीला जे अनाधिकूतपणे टेंडर दिलेले ते या ठिकाणी कॅन्सल व्हावं म्हणून आम्ही उपोषण केलं होतं आंदोलन केलं होतं त्याच्याच धर्तीवर आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती व सदस्यांची पंढरपूर भक्तिनिवास या ठिकाणी असता या ठिकाणी आलो असता त्या ठिकाणी घोषणाबाजी आम्ही करून मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे बी जी कंपनी टेंडर झालं पाहिजे कारण ज्या गोरगरबांचा पैसा आहे तो पैसा जर तुम्ही असे पाच पाच जण सहा सहा कोटी जर त्या ठिकाणी गोरगरबांचा पैसा जर एखाद्या ठेकेदाराचे घशात घालत असाल तर त्यांच्या पंढरपूर रहिवाशांना या ठिकाणी मान्य नाही टेंडर प्रक्रिया हीच कॅन्सल करून पंढरपूर शहरातील तालुक्यातील अनेक अशी विठ्ठल भक्त आहेत सेवेकरी आहेत की त्या ठिकाणी फ्री कॉस्ट ऑफ त्या ठिकाणी काम करायला ते तयार आहेत आणि सुरुवातीला वार्डन अधिकारी म्हणून त्या ठिकाणी ही फ्री ऑफ सेवा त्या ठिकाणी चालू होती मग पांडुरंगाची सेवा करण्याचा जर मान आमच्या पंढरपूर रहिवाशांना तालुक्यातील रहिवाशांना जर मिळाला राज्यातील लोक तयार आहेत तर मंदिर समितीनं ही टेंडर जी प्रक्रिया आहे त्याने राबवते ती टेंडर प्रक्रियाच बंद केली पाहिजे हा तिरुपती बालाजीला आज एवढं मोठं देवस्थान आहे जगभर त्याची प्रसिद्धी आहे तर तरही तिथं सेवाभावी सगळे लोक त्या ठिकाणी काम करत त्याच पद्धतीने पंढरपूर सुद्धा बालाजीच प्रतिरूप म्हणून पांडुरंगाला बघितलं जातं त्याच पद्धतीनं इथंही या ठिकाणी सर्व सेवाभावीच संस्था या ठिकाणी चालवावी व्हावी जेणेकरून गोरगरिबांचा आलेला पैसा त्यांच्याच सेवेसाठी लागला जाईल या ठिकाणी ठेकेदारांचं घर भरलं जाणार नाही ही जी पद्धत या ठिकाणी चालवते ती मंदिर समितीने बंद करावी